जय भीम, नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे पिंपरी चिंचवड येथील प्रसिद्ध अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आणि आज आपण अगदी सुंदर अशा स्थानी अर्थात पंचशील बुद्ध विहारामध्ये आलो आहे. अगदी चौकामध्येच हे बुद्ध विहार आहे. यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयाच्या म्हणजेच वाय सी एमचा जो हॉस्पिटल आहे त्याच्या अगदी मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हे पंचशील बुद्ध विहार आहे. तर आपण बुद्धांना वंदन करूया. हे बुद्ध विहार कसं दिसतं थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मी सध्या आहे पिंपरी चिंचवडमध्ये, अर्थात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयाच्या अगदी समोर इकडे आहे अगदी सुंदर असं पंचशील बुद्ध विहार. हे बघा, अगदी सुंदर असं हे बुद्धविहार शुभ्र रंगामधलं आणि इथे ना संविधानाची प्रस्ताविका सुद्धा आहे. हे बघा, इकडे यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल आणि इकडे आहे बुद्धविहार. चला जाऊया आता आत आणि आपण पंचशील बुद्ध विहारामध्ये प्रवेश करूया. इकडे अगदी सुंदर भगवान बुद्धांची प्रतिमा आहे. आधी येताना इकडे अगदी सुंदर असं एक ग्रंथालय आहे, सावित्रीमाई रमाई ग्रंथालय. आणि मग इकडे अगदी हा खूप मोठा असा सभामंडप म्हणूया बुद्धविहाराचा. इकडे एक पोडियम आहे छोटंसं आणि इकडे आहे भगवान बुद्धांची अगदी सुंदर अशी प्रतिमा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. त्याचबरोबर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा सुंदर अशी प्रतिमा आहे. तर अगदी सुंदर अशी भगवंताची ही प्रतिमा आहे आणि ही अभय मुद्रेतील प्रतिमा आहे, ज्याला आशीर्वाद मुद्रा असंही म्हटलं जातं. इथे सम्राट अशोक यांचा एक सुंदरसा फोटो आहे, त्यांनाही प्रणाम करा. त्याचबरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा एक फोटो आहे, त्यांनाही प्रणाम करा. रामजी बाबांचा एक फोटो आहे इकडे आणि इकडे बरेच सगळे महापुरुषांचे अगदी सुंदर असे फोटो आहे. हां, इथे एक आणखी एक सुंदर फोटो आहे जो कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांच्या ग्रंथालयामध्ये लावण्यात आला, पुतळा लावण्यात आला आहे, त्याचा फोटो आहे हा.
आणि गाडगे बाबा, राजमाता जिजाऊ यांच्या सगळ्यांच्या प्रतिमा आहे, फोटो आहेत. इथे एक छोटंसं ग्रंथालय आहे. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, नमस्कार करा. महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज. तुम्ही कधी आला आहात का इकडे? अगदी जवळ आहे, मुख्य चौकामध्येच आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची त्यांचाही एक फोटो आहे. तर मुख्य चौकामध्ये तुम्ही जेव्हा इथे येता, अगदी यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयाच्या जे मुख्य चौक, म्हणजे या चौकाला खरं तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असंच म्हटलं जातं. हा तो चौक आहे, हायवे आहे समोरच, आणि तिथे आहे हे अगदी सुंदर असं बुद्धविहार. पुन्हा एकदा वंदन करा. चला तर बाहेर जाऊयात. तर मला खात्री आहे माझं हे पंचशील बुद्ध विहाराचं अगदी सुंदर असं दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. आणि जेव्हा केव्हा तुम्ही इकडे येता, वाय सी एम हॉस्पिटलकडे येता किंवा पिंपरी चिंचवडकडे येता, म्हणजे या रोडने जर समोर जाणार तर तिकडे पिंपरी चिंचवडचं मुख्य बस स्थानकसुद्धा आहे. तर त्याच रोडवर अगदी सुंदर असं असं हे पंचशील बुद्ध विहार आहे. वेळ मिळाल्यास नक्की या, बुद्धांना वंदन करा, खूप छान जागा आहे. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care, नमोबुध्दाय, जय भीम.
सो इथे ना एक सुंदर पोडियम आहे, त्याच्यावर ना सम्राट अशोक म्हणजेच सम्राट, त्यानंतर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, त्यांना क्रांतीसूर्य आणि विश्वरत्न अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक खूप सुंदरसा असा तिन्हींचा एका याच्यावरचा हा फोटो आहे, खूप सुंदर. आणि हाही मला फार आवडला सम्राट अशोक यांचा फोटो. छान विहार आहे. सचिन, तुला कसं वाटलं सचिन?
मस्त वाटलं.
छान ना? म्हणजे या चौकामध्ये आलात तर तुम्ही इकडे नक्की येऊ शकता विहारामध्ये. आता आम्ही बाहेर निघतो आहे, कारण बाहेरही आज ना वातावरण असं पावसाचं वातावरण आहे. पाऊस येऊन गेला आहे खरं तर विहाराच्या बाजून. हे बघा, हा परिसर आहे आणि हा मुख्य चौक आहे. इकडे समोर जाणार तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय आहे, खूप मोठं. ह्या चौकालाच मुळात डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असं म्हटलं जातं. आणि या एरियाला संत तुकाराम नगर असं नाव आहे. इथे या विहाराची थोडी माहिती आहे बघा, पंचशील बुद्ध विहार संत तुकाराम नगर, आणि त्याचं जे कार्यकारी मंडळ आहे त्यांच्या सगळ्यांचे नावं इथे तुम्ही पाहू शकता. हे बघा, आहे ना छान. कधी जमल्यास इकडे नक्की या.